नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मैत्रिणींनो, पैठण्यांमध्ये भरपूर प्रकार आपल्याला बघायला मिळत आहे. तसेच पैठणी साडी ही Trending आणि एव्हरग्रीन साडी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रॉकेट कडीयल नथ पैठणीचे काही सुंदर डिझाईन्स बघणार आहोत. अशा प्रकारची पैठणी साडी ही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. अशा प्रकारच्या साड्या ह्या नव्यानेच मार्केटमध्ये आलेल्या आहेत, तसेच त्या लोकप्रिय झालेल्या आहेत. अशा प्रकारच्या साडीमध्ये ऑल ओव्हर साडीवर बुट्टा दिलेला येतो. तसेच या साडीमध्ये भरगच्च अशी सुरेख पीकॉक बॉर्डर बघायला मिळते. या साडीला वेगळाच रॉयल लुक देते. या याचा पल्लू हा महाराणी पॅटर्नमध्ये आहे. या साडीचं फॅब्रिक हे प्युअर सॉफ्ट शायनी तना सिल्कचं आहे. तसेच या साडीसोबत आपल्याला आरी वर्क केलेला डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. त्यामुळे या साडीला खूपच सुंदर व Trending लुक मिळतो. तसेच या पैठणी साडीची शोभा ही खूपच वाढते. अशा प्रकारची साडी ही तुमच्या कलेक्शनमध्ये नक्कीच असायला हवी. त्यामुळे तुम्ही ही साडी नक्कीच खरेदी करू शकता. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही चोवीसशे पन्नास रुपये आहे. जर तुम्हाला हा साडीचा प्रकार आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करून घ्या, कारण यापुढील व्हिडिओमध्ये मी अशाच प्रकारच्या पैठणी साड्यांचे सुंदर डिझाईन्स तसेच बनारसी सिल्क साडी, कांजीवरम साडी यांचे नवीन प्रकार घेऊन येत आहे. तर स्टे ट्यून. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.